Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
नमस्कार, मी साहिल जोशी, मुंबई तकवर आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकांचा पाचवा टप्पा आलेला आहे. म्हणजे आता महाराष्ट्रामधल्या लोकसभा निवडणुका 20 तारखेला मतदान झाल्यानंतर संपतील, पण देशामध्ये 7 टप्प्यामध्ये मतदान होत आहे आणि 4 तारखेला या निवडणुकांचे निकाल लागणार आहेत. पण यापूर्वी पूर्ण देशभरामध्ये ह्या निवडणुकांचे निकाल काय असतील यावरनं तमाम चर्चा सुरू आहे. मुळात पहिल्या फेजच्या नंतर कुठल्याही पद्धतीने ओपिनियन पोल दाखवता येत नाहीत आणि एक्झिट पोल हा सातही फेज संपल्यानंतरच तुम्हाला दाखवता येतो. त्याच्यामुळे इतर वेगवेगळ्या गोष्टींच्या आधारे अंदाज बांधण्याचा प्रयत्न केला जातोय की कुठेतरी कोणाला काहीतरी कळलंय का, म्हणजे narendra modi तिसऱ्यांदा पूर्ण बहुमताने जिंकतील की नाही जिंकतील, महाराष्ट्रामधले लोकसभा निवडणुकांचे निकाल हे महायुतीच्या विरोधात जातील की महाविकास आघाडीच्या बाजूने जातील आणि यावरनं देशाचं चित्र कसं बदललेलं असेल यावरनं सतत चर्चा आपल्याला सगळ्या ठिकाणी ऐकायला मिळते आणि त्या संदर्भामध्ये वेगवेगळे मुद्दे लोक मनात घेऊन आहेत आणि त्याबद्दल चर्चाही सुरू आहे. एक महत्त्वाची चर्चा या संदर्भात सुरू अशा करताय की शेअर बाजारला कुठेतरी काहीतरी हिंट लागली आहे का की कदाचित भारतामध्ये 2014 आणि 19 प्रमाणे पूर्ण बहुमताचं सरकार येणार नाही आणि त्याच्यामुळे शेअर बाजारमध्ये जे इन्व्हेस्ट करत असतील त्यांना कळलं असेल की गेल्या 2 आठवड्यामध्ये शेअर बाजार धडाधड कोसळतोय आणि त्याच्यामुळे शेअर बाजार म्हणजे आता शुक्रवारी शेअर बाजार उठलाय पण तरी सुद्धा शेअर बाजार चिंताग्रस्त आहे का ही चर्चा कुठेतरी सुरू झाली आणि यावरतीच मला आज आजच्या मुद्द्यामध्ये चर्चा करायची आहे. तर मुद्दा असा आहे की शेअर बाजार चिंताग्रस्त आहे का, कारण निवडणुकीची गरमी जी आहे, उष्मा जो आहे तो शेअर बाजारापर्यंत पोहोचलाय. गेल्या आठवड्यात बॉम्बे स्टॉक एक्सचेंजमध्ये जिथे share market मुंबईमध्ये आहे तिकडे गुंतवणूक केली जाते, तिकडे गुंतवणूकदारांना 10 लाख कोटी रुपयांचं नुकसान झालेलं आहे. अर्थात गेल्या आठवड्यात शुक्रवारी हळूहळू तो बाजार उठायला सुरुवात झाली, share market वर यायला सुरुवात झाली, तरी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये share market कुठल्या दिशेने जाईल हा प्रश्न अजूनही कायम आहे. शेअर मार्केटचं जर आपल्याला मोजमाप करायचं असेल तर नॅशनल स्टॉक एक्सचेंज म्हणजे ज्याला NSE म्हणतात त्या निफ्टी 50 सारखे निर्देशांक सुद्धा आहेत ज्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातले 50 शेअर्स असतात आणि त्याच्या भावानुसार तो NSE 50 हा वरखाली होत असतो. हा निर्देशांक गेल्या 6 महिन्यात 13% वाढला होता, परंतु गेल्या एका महिन्यात तो 2% घटलेला आहे. म्हणजे कुठेतरी लोक असा विचार करायला लागलेत की ह्याच्यामुळे निवडणुकांनंतर येणारी अस्थिरता ह्याला कारणीभूत असेल आणि त्याच्यामुळे शेअर मार्केटला ह्याची कुणकुण लागली आहे का, पण त्यामुळे बाजाराला कशाची भीती आहे असा एक प्रश्न त्याच्यामुळे विचारला जातोय. दुसरा एक निर्देशांक मला तुम्हाला सांगायचा आहे, त्याला भारत VIX असं म्हणतात, जो शेअर मार्केटमधली अस्थिरता मोजत असतो आणि 23 एप्रिलला 10 आणि आता 18 वरती तो VIX आलेला आहे. याचा अर्थ असा की बाजारातला गोंधळ वाढलेला आहे आणि ही गडबड बाजाराच्या घसरणीचे कारण असू शकतं का हे म्हटलं जाते. 2019च्या निवडणुकीत सुद्धा हा निर्देशांक मार्चमधल्या 14 वरून, म्हणजे मार्च 2019 मध्ये 14 वरनं मे 2019 मध्ये 28 पर्यंत वाढलेला होता. याचा अर्थ गेल्या निवडणुकीत सुद्धा बाजारामध्ये अस्वस्थता होती, शेअर मार्केटमध्ये अस्वस्थता होती. 2009 मध्ये सुद्धा लोकसभा निवडणुकीपूर्वी आणि 2014 मध्ये सुद्धा मतदान सुरू असताना असाच गोंधळ पाहायला मिळत होता. जगभरातल्या आर्थिक संकटानंतर जेव्हा 2009 मध्ये निवडणुका झाल्या, 2008 मध्ये जगभरामध्ये मोठं आर्थिक संकट आलेलं होतं, पण 2009 मध्ये भारतामध्ये निवडणुका झाल्या त्यावेळेस UPAचा विजय झालेला होता, मनमोहन सिंगांचं सरकार परत आलेलं होतं. त्याही वेळेस हा जो VIX मी सांगतोय तो 2009 मध्ये 84च्या वर पोहोचलेला होता, म्हणजे बाजारामध्ये प्रचंड अस्थिरता होती. निकालानंतर हे निर्देशांक खाली आले. 2014 मध्ये ज्यावेळेस मोदींचं सरकार येईल असं वाटत होतं, पण किती फरकाने येईल, पूर्ण बहुमताने येईल का, असे सगळे प्रश्न निर्माण झालेले होते. त्याही वेळेस तो VIX हा 37 वर जाऊन पोहोचलेला होता आणि भारतीय जनता पार्टीने निर्विवाद विजय त्या निवडणुकीत मिळवलेला होता. याच आधारावरती VIXच्या चढउतारांचा निवडणुकीच्या निकालांशी संबंध जोडणं हे थोडंसं अकाली ठरेल असं वाटतंय, पण तरी आपल्याला ह्याच्याबद्दल चर्चा करावी लागेल. निवडणुकीपूर्वी बाजारात चढउतार करण्यात आलेली आहे आणि तुम्हाला हा चार्ट जर तुम्ही बघत असाल तर तुम्हाला लक्षात येईल की गेल्या 6 महिन्यांचा जर चार्ट आपण बघितला तर गेल्या 6 महिन्यांचा परतावा जो आहे ना तो अत्यंत चांगला आहे. त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर निवडणुकीच्या निकालात बाजाराला आशा दिसतीये. 2009 2014च्या तुलनेत 2019 मधला जो गुंतवणुकीचा परतावा आहे तो निवडणुकीपूर्वी आणि नंतर हा कमी आहे. यावेळी निफ्टी 50च्या 6 महिन्यांचा परतावा हा 13% आहे आणि हे सरासरीच्या जवळपास आहे, म्हणजे साधारणतः 14 आणि 19 मध्ये दिसते त्याच पद्धतीचा आहे. भारतीय जनता पार्टीच्या विजयाला सवलती दिल्याचे बाजारातील जाणकारांचं म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टीचे सरकार स्थापन होणार असा अंदाज बाजार मांडत आहे. मग अचानक काय झालं? कारण 2 महिन्यापूर्वीची परिस्थिती वेगळी होती, 6 महिन्यामध्ये शेअर मार्केटमधल्या गुंतवणुकीचा चांगला परतावा मिळत होता, पण मग एका महिन्याभरामध्ये जेव्हा मतदान सुरू झालं लोकसभेसाठी त्याच्यानंतर ही घट यायला का सुरुवात झाली? याचं उत्तर जो एकमे फायनान्शियल एक लीड इकॉनॉमिस्ट आहेत माधवी अरोरा, त्यांनी असं म्हटलेलं आहे की 2019 मधील 303 जागांपेक्षा भारतीय जनता पार्टी जास्त जागा आरामात जिंकेल अशी जी बाजारपेठेची अपेक्षा होती, परंतु 300 पेक्षा कमी जागा मिळण्याची शक्यता असल्याने बाजारात गोंधळाचं वातावरण झालंय असं त्यांचं म्हणणं आहे. फिलिप कॅपिटल नावाची एक संस्था आहे, त्यांनी एक अहवाल दिलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की 400 ओलांडण्याची शक्यता नाहीये, मतांची टक्केवारी कमी झाल्यामुळे ही अटकळ कुठेतरी केली जाते. तुम्हाला आठवत असेल 3 टप्प्यांमध्ये मतदानाची संख्या कमी झालेली आपल्याला बघायला मिळते, चौथ्या टप्प्यामध्ये सुद्धा तेच साधारण बघायला मिळालं होतं. याचा काही जागांवर परिणाम होऊ शकतो, पण तरी सुद्धा आम्हाला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टी पुन्हा सरकार स्थापन करेल असं या संस्थेचं म्हणणं आहे.
निवडणुकींच्या व्यतिरिक्त परदेशी गुंतवणूक म्हणजे ज्याला FIIs म्हटलं जातं त्यांची विक्री ही आणि फेब्रुवारी आणि मार्चमध्ये विदेशी गुंतवणूकदारांनी केलेल्या समभागांची विक्री हे दोन घटक आहेत ज्याच्यामुळे हा बाजार कमी होत आहे, म्हणजे मार्केट कोसळत आहे. एप्रिलपासून विक्री सुरू झाली की मे महिन्यात आम्ही 17,000 कोटी रुपयांची विक्री केली असं त्यांचं म्हणणं आहे. आणि कंपन्यांचे निकाल सुद्धा अपेक्षाप्रमाणे लागलेले आहेत अनेक कंपन्यांचे. मोतीलाल ओसवाल नावाचा एक मोठा ब्रोकरेज फर्म आहे, त्यांचं म्हणणं आहे की निफ्टी 50 पैकी 28 कंपन्यांचे निकाल असं दाखवत आहेत, म्हणजे जे वार्षिक निकाल येतात ते असे दाखवत आहेत की त्यांच्या नफ्यामध्ये 13% वाढ झाली आहे. तर बाजारालाही 8% वाढीची अपेक्षा होती आणि हे सुद्धा घसरणीचं कारण असू शकत नाही, कारण निकाल चांगले दिलेले आहेत त्यांनी. अशा परिस्थितीत बाजारातील अस्वस्थता समजणं हे कठीण आहे. कायदेशीर चेतावणी एवढीच आहे की हा जो सगळा आम्ही खटाटोप केलाय तो वेगळ्या कारणासाठी केला आणि साधारणतः तुम्ही याच्यावरती नजर टाकलीत तर तुमच्या लक्षात येईल अगदी 1989च्या निवडणुकीपासून ज्यावेळेस राजीव गांधींचं सरकार गेलेलं होतं तेव्हा निवडणुकीच्या पूर्वी -6% म्हणजे बाजार कोसळत होता. निकालानंतर 3 महिन्यानंतर बघितलं तर नॅशनल फ्रंटचं सरकार आलं VP सिंगांचं आणि त्याच्यानंतर बाजार सुधारला. 1991 पूर्वी जर आपण बघितलं तर 14% आणि 37% असा फरक आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे अशाच पद्धतीचा ट्रेंड हा आपल्याला साधारणतः प्रत्येक निवडणुकीत 2004 मध्ये -9% आणि मग तो सुधारला -5% पर्यंत. 2009 मध्ये 29% तो घसरून 27% आलेला होता. 2014 मध्ये 18% 9% आणि 19 मध्ये सुद्धा 8.2% वरनं -5.4% पर्यंत आलेला होता. नक्की बाजार काय सांगतोय, कशामुळे या गोष्टी होत आहेत, शेअर मार्केटमधली जी काही घसरण आहे त्याच्यामुळे काही असे अंदाज बांधू शकतो का आपण निवडणुकीबद्दल? कारण 14 मध्ये पण ती घसरण एक महिन्यापूर्वी अशीच झालेली होती, 19 मध्ये पण अशीच झालेली होती. मग 24 मधली घसरण वेगळ्या पद्धतीने बघितली पाहिजे का? अमित शाह यांनी आत्ताच एक इंटरव्ह्यू दिला CNBC टीव्हीला आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलंय की कसलीही चिंता करण्याची गरज नाही, व्यवस्थितपणे आमचं सरकार येत आहे, तुम्ही बिंदास गुंतवणूक करा. दुसऱ्या बाजूला आपण बघतोय की काल नॅशनल स्टॉक एक्सचेंज म्हणजे निफ्टी 50चा ज्याचा मी उल्लेख करत होतो त्याहीमध्ये आपण बघितलं की विदेश मंत्री आलेले होते आणि त्यांनीही ही गोष्ट ठासून सांगितली की काही चिंता करू नका, व्यवस्थित निवेश करा. आज सुद्धा बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला निर्मला सीतारामन या शेअर मार्केटवर मध्ये आलेल्या होत्या.